नमस्कार मंडळी, कोकणात आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, सध्या आता काहीच दिवसांवरती देवदिवाळी आहे, तर आमच्या गावामध्ये आहे ना ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये कार्यक्रम होतात. ते कोणते कार्यक्रम होतात ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. पण कसं आहे आता कार्यक्रम असले तर गा ग्रामदेवतेच्या मंदिरात त्यांना थोडी साफसफाई वगैरे होते, तिथे आपल्याला जायचं आहे. थोडं उशीर झाला मला, मी एका ठिकाणी जाऊन परत आलो आणि आता मग आपल्याला मंदिरात पोचायचं आहे. सगळे गावकरी मंडळी गेलेत ऑलरेडी. सो आईने मला एक मात्र चांगलं सांगितलं, तू एवढा पंढरपूर जातोस, इतर देवास देवाच्या ठिकाणी जातोस, म्हणजे सगळे देवस्थानं वगैरे फिरतोस, तर आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात तू जायला उशीर नाही करायला पाहिजे होतास. तिचं म्हणणं तंतोतंत बरोबर आहे. आपण आहे ना सगळीकडे जगदुनिया फिरतो, पण आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात त्यांना जायला म्हणतात ना कधी कधी होतं मागे पुढे, अरे आपल्या गावातच आहे ना आपण जाऊ, असं नसतं मंडळी. आईने सांगितलेली गोष्ट खरोखर आहे, याच्याशी कोणी कोणी सहमत आहे त्यांनी आवर्जून कमेंट करून सांगा. कारण पहिलं आपलं ग्रामदैवत, कुळदैवत, ग्रामदैवत असं वगैरे सांगतात जुनी जाणती माणसं. असो, आपण आता झटपट पोहोचूया आपल्या ग्रामदैवताच्या मंदिरात. चला चल चला, बाईक घेऊन जातोय. बाईकवर आता काही तुम्हाला शूटिंग काय दाखवत नाही, डायरेक्ट थेट नेतो आमच्या ग्रामदैवताच्या मंदिरात. चला चला मंडळी, गावच्या आपण देवळात पोहोचलोय. हा भाऊ होता, शाळा सुटलेली, त्याला घेऊन आलो वरती. कुठल्या वाडीतला?
तेलेवाडीतलं आयुष दत्तराम पालकर.
वाडीतला. नाव काय? पोलीस व्हायचं आहे भावाला, पोलीस व्हायचं आहे. याला काय मार्गदर्शन करा कुठे भेटला तर पोलीस बद्दल. चल चला आपण आता मंदिरात जाऊया, पहिलं बाहेरूनच दर्शन करूया आणि कामाला थोडासा हातभार लावूया. ग्रामदेवतेचं दर्शन झालं, थोडंसं काम काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. चला, मंदिर परिसरात भरपूर असं गवत वगैरे वाढलं असतं. आता इथे कार्यक्रम होतो आमचा, तर इकडे आमच्या वाडीतल्या महिला किंवा ग्रामस्थ मंडळी जे आहेत ना ते सगळं बेडणी वगैरे चालले आहे, खुरपणी आणि बेडणी म्हणजे गवत असं काढावं लागतं. आणि इकडे पण बघा, इथे पण काम चालू आहे. म्हणजे सगळं स्वच्छता, परिसर स्वच्छ करण्याचं काम किंवा मग आमच्या गावठी भाषेत चाकाला चोकाला म्हणतात ते सगळं काम, हे सगळं असं आमच्या ग्रामस्थ मंडळींकडून केलं जातं. तर इकडे आमचे गावकर आहेत आमचे वाडीचे, तर ते त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या कमांडखाली हे सगळे काम केले जातात. बिगादा, काय काम चालू आहे तुझं?
हा हो, देवाचं काम चालू आहे आता. दिवाळी आली ना, दिवाळीच्या बद्दल.
हा, देव दिवाळी, देव दिवाळी, बरोबर
हा, देव दिवाळी तर कार्यक्रम आपला आहे ना नमन, त्यासाठी आपण हिशाब करायचा, पब्लिक येणार माणूस, त्यासाठी
बरोबर. हा, साफसफाई, हा सगळं गवत वगैरे वाढलेलं आहे, झाडाच्या फांद्या, होय फांद्या तोडण्या चालल्यात ना.
हो तो आहे ताळा तुला तोडता आहे. हा, फांद्या तोडणार.
बरोबर. चला, भिक्यात आमचा आता कामाला लागलाय, तर भिक्यादासोबतच आपण इथं काम करूया. त्या फांद्या उचलायच्या आणि कुठे नेऊ भिक्यादा?
हा हा, काय भार ठेवायचं इथे?
बाहेर ठेवायच्या.
हा, भार ठेवायचं.
बरं, इकडे कुठे टाकू?
हा, आणि ते शेताला शेतात टाकायचं.
शेतात टाकते, शेतात टाक, शेत माझंच आहे.
शेतात टाक.
हां, तसं नाहीत रे, जरा कसं हां काय काय आहेत जरा तरी चालायचं तेवढं काय.
भीती वाटते हो. वर आल्यावरती काय नाही हो करायला.
कोयता व्यवस्थित मार. हां, ते वरून मारलं तरी चालेल. इथं इथं सकट. हा.
मंडळी सगळेच ग्रामस्थ काम करतात बघा. सगळ्यांच्या डोक्यावरती भगवी पटकी आहे बघा. आमच्या गावातल्या किंवा आमच्या वाडीतल्या हरिगरवाडीतल्यांना ओळखायचं असलं ना की त्यांच्या डोक्यावरती किंवा खांद्यावरती अशी भगवी पटकी असते. हे बघा. चला. हा सगळे भांबरूड ना हो, भांबरूड आहे. चला, थोडंसं काम झाल्यावरती ब्रेक झालाय नाही, म्हणजे कसं भरपूर माणसं असली ना की पटापट काम होतं. मग एक दमावर काम करणं असतं गावाकडे.
काम होतं,
एकदम सलग काम केलं की त्रास होतो.
त्रास होतो.
आता एक अर्धा एक तास काम झालं, ब्रेक झाला, पाणी वगैरे प्यायलो, आता परत काम करायचं सुरुवात झाली.
परत आमची कामाला सुरुवात झाली.
चला काम करूया.
ते नंतर काम झालं की नाश्ता करणार ना घरी जाणार.
हा घरी जाणार, बाबूदाची चाय पिणार दुकानात, चाय पिणार, नंतर घरी जाणार.
बाबू तरी चाय पिणार, काय पियाचं आहे तर.
हा, आमच्या तुरळेला बाबूदाची चाय फेमस आहे. चला, वाढत चाललंय.
ऊन लय वाढत चाललंय.
हा चला, आपण हे पाठीस असलेलं गवत उचलूया बघा असं.
काम चाललंय जोरात. ऊन लय वाढत चाललंय.
हा ना,
मग माहिती आहे, ह्या धूपमध्ये काम होऊ शकत नाही.
होय होय होय, लवकर आवरा, लवकर आवरा, चला.
हा, लवकर आवरा आणि वाटायला लागा.
हा चला, आपण पण थोडस कामाला हातभार लावूया.
ताट घ्या वाजवा.
इकडे बघा सापाड पूर्वी व्हायचं ना, त्याची चर्चा चालली. सापाड पूर्वी व्हायचं असं <laughs> श्रावणात होतं, पण आता इकडे चर्चा चालली. चला
अरे का बसलो यावाय?
झाड बीड म्हणाल्या आणायची ताल्याच्या मला झटकन आणा.
पाच मिनिटात मोठं पाणी गेली घरात आलं नाही तेव्हा.
चला मंडळी, बघा तिथून असं एवढं पूर्ण मैदानात गवत होतं, शेवटी आता या टोकाला मिळवलं. कसं आहे, संघटितपणे काम केलं तर चांगलं लवकर होतं. बघा पटापट झालं. तिकडे गवताचे ढीग ठेवलेत, सगळी साफसफाई झाली बऱ्यापैकी आणि तिकडे महिला मंडळ सगळं साफ साफसफाई करतंय. चला हे आमचं मंदिर बघा, इथून कसं दिसतं बघा. शिमग्याच्या वेळी तर इकडे पूर्ण म्हणतात ना गुलालाची उधळण असते. आता एक दोन दिवसावरती जे काही कार्यक्रम आहेत, म्हणजे आता पुढे देवदिवाळीला काय कार्यक्रम आहेत ते देखील आपण तुम्हाला यापुढे सांगू. पण मंदिर बघा आमचं कसं वाटतंय. जे जे कोणी तुरळ गावातले आहेत आणि सध्या आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराला म्हणतात ना मिस करत असतील किंवा या सगळ्या वातावरणाला मिस करत असतील, त्यांनी नक्कीच आता ग्रामदेवतेच्या मंदिराचं दर्शन घ्या इथूनच. बऱ्यापैकी सगळी साफसफाई झाली आहे, मस्तपैकी हातपाय धुवूया. पाणी थंड आहे का हो? हा, मस्त थंड पाणी आहे. चला मंडळी, काम मस्तपैकी आवरलंय, सगळीकडे साफसफाई झाली आणि बघा नाश्ता आलाय, कांदा पोहा सगळ्यांनाच ग्रामस्थांना वाटण्यात येतोय. मस्त आहे ना? हम्म विकास, चला खाऊन घेऊया. तर मंडळी फायनली आपण घरी आलो आहोत आणि कसं आहे, आज गावच्या मंदिरामध्ये झालेली साफसफाई तुम्ही पाहिली असेल तर बरेच मंडळी म्हणतील अरे ही साफसफाई दाखवलीस तर काय एवढं त्याच्यात काय. तर मंडळी कसं आहे, बरेच असे गावातले तरुण मंडळी किंवा मग काही कामानिमित्त गेलेली मुंबईला शिफ्ट झालेली मंडळी, त्यांना या गाव व्यवस्थेतली कामं माहिती नसतात. अरे ते सहज येतात, शिमग्याला येतात आणि इतर कुठले गावाच्या देवळात काम असतं तेव्हा येतात आणि त्यांना वाटतं अरे काय गावातली माणसं वगैरे करतात. तर तीच बाजू दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. कसं आहे, गाव व्यवस्थित अनेक कामं असतात हो, गाव चालवायचं आहे, गाव गाडा चालवताना बऱ्याच गोष्टींचं बारीक सारीक गोष्टी असतात गाव व्यवस्थेमध्ये किंवा गाव प्रपंचात, तर त्या सगळ्या चालवल्या पाहिजेत. गाव गाडा चालला पाहिजे तरच गाव चालतो, गाव टिकतो, गावच्या परंपरा टिकतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून आता हे गावातली मंदिरातली साफसफाई करणं देखील गावाकडची जी आता स्थानिक मंडळी आहेत तीच करते. आता मुंबईतून आलेले काय मुंबईतले चाकरमानी स्पेशल करायला येत नाही, ते फक्त आता शिमग्याला माड नाचवायला आणि पालखीला आणि नंतर मग परत एकदा मुंबईला.
तर ह्या गा बारीक सारीक गोष्टींचं दर्शन किंवा ह्या आपल्या चालीरीती परंपरा आहेत गावव्यवस्थेतल्या, त्या लोकांना कळाव्यात म्हणून हा बनवलेला छोटासा व्हिडिओ. आमच्या तुरळगावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात आज साफसफाई झाली. पण ही एक पद्धत आहे, एक परंपरा आहे आणि ही एक जाणीव आहे. तर ती पुढच्या पिढीला किंवा मग शहरातल्या आपल्या कोकणातल्या राहणाऱ्या किंवा कोकणात ज्यांचं मूळ आहे ते आणि शहरात आहेत त्यांना हे कळण्यासाठी बनवलेला छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मंडळी, तुमच्या गावात देखील अशीच काही पद्धत आहे का देवदिवाळीच्या अगोदर किंवा इतर वर्षभरात बऱ्याच तिथ्या होतात, बऱ्याच कार्यक्रम होतात, सण उत्सव होतात, तेव्हा गावच्या देवळात काही ना काहीतरी कार्यक्रम असतात किंवा काही ना काहीतरी होत असतं. तर तुमच्या गावात काय पद्धत आहे? तुमच्या गावात देखील देवदिवाळीच्या अगोदर अशी मंदिरामध्ये, मंदिर परिसरामध्ये साफसफाई करण्याचं वगैरे नियोजन असतं का? किंवा काय नियोजन असतं देवदिवाळीच्या अगोदर? किंवा देवदिवाळीला कोणते कार्यक्रम तुमच्या गावच्या देवळात असतात? आवर्जून कमेंट करायला विसरू नका. मंडळी चला, तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटतो कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येवा कोकणा प्रोसेस काळजी घ्या.